पार्सल आलंय.
एका कलरचे दोन पीस मागवले का? एका कलरचे दोन पीस मागवले.
नमस्कार, मी Anita Kothavale.
दिले मला तसे.
माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मध्ये तुमचं स्वागत.
ते काळा वेगळे कलर झाले.
बघा, मी साड्यांचे पण व्हिडिओ टाकते, पण साड्याचं पार्सल आलं आहे माझं. मी साड्या मागवल्या होत्या. कशा साड्यात नक्की बघा आणि कमेंट पण करा. ही नवीन निघलेली साडी आता नवीन आता सध्या ह्या पंधरा दिवसातच ह्या साड्या भरपूर मागवतात बायका. ह्या साड्या भरपूर मागतात ते भरपूर घेतात ह्याच साड्या. त्याच्यामुळे मी पण ही साड्या मागवल्या. तुम्हाला पण कोणाला घ्यायच्या असतील तर फक्त मी साडेपाचशेला ही साडी दिलेली आहे. साडी काहीतरी लह लहरी का काहीतरी नाव आहे ह्या साडीचं, मला पण माहिती नाही नक्की. हे अशी साडी हे बघा, तुम्हाला नाव माहिती असलं तर नक्कीच सांगा मला पण. मला नक्की माहिती नाही ह्याचं काय नाव आहे ते. अशा साड्या आहेत बघा माझ्याकडं. हे बघा,
लय भारी आले तुमच्या.
ह्याचा ब्लाऊज पीस असा आहे, डिझाईनचा डिझायनर आहे. साडीचं सूत बघा कसं आहे, असं
हम्म?
असं सूत आहे. अगदी छान मऊ आणि चुपून बसणारी साडी ही.
पदर दाखव, खोल की.
सहाशे साडेपाचशे साडेपाचशेला दिल्या मी साड्या ह्या.
पदर असाच, हाच पदरचा, हा पदरचा भाग आहे.
सेमच आहे सगळीकडे.
अजून पण कोणाला जर माझ्याकडनं मागवायच्या असतील तर मी मागच्या व्हिडिओमध्ये माझा नंबर पण टाकला आहे, त्याच्यावरून तुम्ही मागवू शकता साड्या, तुम्हाला पोच होतील.